शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण आज या ठिकाणी आंधळी या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे सभासद किरण पाटील सर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आज केळीची लागण केलेली आहे.
नमस्कार.
आज आपल्या यांच्या हातामध्ये जे आहे आपली भूसुरक्षा, त्या भूसुरक्षेचं पहिल्यांदा ह्या ड्रममध्ये आपण द्रावण तयार केलेलं आहे. एकंदरीत एक सातशे ते आठशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार केलं आणि ते द्रावण बरोबर आपण हे सात बाय पाच फूट अंतरावर जी केळीची लागवड करतो त्या ठिकाणी बरोबर आपण हे द्रावण हे करून रोपांची बरोबर लागण या ठिकाणी केलेली आहे की ज्या वेळेला हे असे बादलीमध्ये द्रावण घ्यायचे, ते द्रावण बरोबर या ठिकाणी टाकून त्यामध्येच बरोबर रोपांची लागण करायची. बरेच शेतकरी बांधव जे केळी पिकाची लागवड करत असताना एक महत्त्वाची चूक होती ती कोणती, की सर्वसाधारणपणे आपण सरी पाडून खोल खड्ड्यामध्ये लागण करत असतो. पण या ठिकाणी आपण या सांगितलेल्या नियोजनामध्ये इथं जर पाहिलं तर यापेक्षा थोडंसं एक चार ते सहा इंचाचा उंची भाग आपण बेड बनवला आहे आणि त्या उंची बेडवर आपण ही लागण केलेली आहे. याला आपण एकंदरीत शेणखत पण घातले ना आणि कंपोस्ट.
शेणखत, कंपोस्ट.
ओके. आता यानंतर बरोबर आपल्या आर डी तंत्रज्ञानाअंतर्गत बरोबर रायझर, भूमिपावर आळवणी, पुन्हा रासायनिकचे वगैरे सगळे जे फवारणी वगैरे आळवणी सगळं शेड्यूल चालू होईल. त्यावेळेला आपण वेळोवेळी या प्लॉटचा आपण नंतरही शूटिंग घेत जाऊ. एकंदरीत आज रोजीची कंडिशन, आता रोप लावतेत कसं, तर या ठिकाणी आपण हे पाणी दिल्यानंतर असं हे पूर्णपणे कुजवण केलं पाण्याचं, त्यानंतर साईडनं माती लावून
संपले ना मावशी.
ओके या पद्धतीने एकदम व्यवस्थितरित्या रोपांची लागण झालेली आहे. रोप लावत असताना एकच काळजी घ्यायची, थोडंसंही रोप एका साईडला कललेलं शक्यतो करायचं नाही, कारण पुन्हा नंतर ज्या वेळेला वाढ होती त्यावेळेला ते एका साईडला कल्ल्यासारखं झाड होतं. त्यावेळेला व्यवस्थित लागण करणे महत्त्वाचं आहे. आता लागणीमध्ये असे पाणी टाकलेले, पाणी पूर्णपणे हे माती भुसभुशीत केली, त्या ठिकाणी बरोबर गड्डी ठेवली,
मावशी.
लागण केली बरोबर. ओके.